नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. शीळ धरणातील पाणीसाठा झाला कमी. रत्नागिरीतील नागरिकांना सोमवारपासून एक दिवस आड पाणी पुरवठा. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरामध्ये आज वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. रत्नागिरीत सीएनजी गॅसचा तुटवडा, रिक्षा व्यावसायिकांच्या धंद्यावर परिणाम. मुंबई महाराष्ट्रात मान्सूनची चाहूल, येत्या चोवीस तासात मान्सूनपूर्व पावसासह वादळी वाऱ्याचा अंदाज. आणि कुणकेश्वर मंदिरात हापूस आंब्याची आरास, हापूसच्या सुगंधाने परिसर दरवळला. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी शहरातील नागरिकांना सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस पासून शहरात एक दिवस आड पाणीपुरवठा करण्यात येईल, अशी माहिती मुख्याधिकारी रत्नागिरी नगर परिषद यांनी दिली आहे. रत्नागिरी शहरात सद्यस्थितीत शीळ धरण या एकमेव जलोद्भवावरून पाणीपुरवठा केला जातोय. अल निनो या समुद्रप्रवाहाच्या सक्रियतेचा यावर्षीच्या मान्सून पर्जन्यमानावरती विपरीत परिणाम झालेला आहे. याचेच परिणाम स्वरूप म्हणजे यावर्षी सरासरी पर्जन्यमानापेक्षा कमी पर्जन्यमान झाल्याने रत्नागिरी नगर परिषदेस पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणात कमी पाणीसाठा झालेला आहे. तसेच चालू उन्हाळ्यात असलेल्या उष्णतेच्या लाटांमुळे होणाऱ्या बाष्पीभवनामुळे पाण्याचा ऱ्हास विचारात घेता शीळ धरणातील पाणीसाठा दिवसेंदिवस वेगाने कमी होत आहे. सद्यस्थितीत शीळ धरणात शून्य पॉईंट आठशे चौदा दलघमी इतका उपयुक्तच म्हणजेच वीस टक्के पाणीपुरवठा शिल्लक आहे. यदाकदाचित मान्सूनने आगमन विलंबनाने झाल्यास व धरणातील उपयुक्त पाणी संपुष्टात आल्यास दुसरा कोणताही जलस्रोत तथा पर्याय उपलब्ध नसल्याने शहरात भीषण पाणी टंचाई उद्भवू शकते. परिणामी धरणातील पाण्याच्या काटकसरीने व जबाबदारीने वापर करणे आवश्यक आहे. तरी संभाव्य भीषण पाणी टंचाईवरती मात करणे कामी मान्सूनच्या आगमनापर्यंत धरणातील उपलब्ध पाणीसाठा पुरवणे कामी नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा होण्याच्या दृष्टीने पाणी कपात अनिवार्य असल्याने सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस पासून शहरात एक दिवस आड पाणीपुरवठा करण्यात येईल. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता पाण्याचा काटकसरीने वापर करून नगर परिषदेस सहकार्य करावे असे आवाहन सध्या करण्यात आलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड परिसरामध्ये आज वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. अचानक पडलेल्या पावसामुळे सर्वांचीच त्रेधा तिरपीट उडाली. अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार धास्तावले असून झाडावरती असणाऱ्या आंब्याचे आता मोठे नुकसान होणार आहे. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास सोसाट्याचा वारा सुटला आणि त्यानंतर काही वेळातच अवकाळी पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात झाली. तर खेड शहरातील नाना नानी पार्क येथे झाड कोसळल्याने काही वेळ वाहतूक कोंडी देखील झाली होती.
गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरी शहरात सी एन जी गॅसचा तुटवडा जाणवत आहे. त्याचा परिणाम हातावरती पोट असलेल्या रिक्षा व्यावसायिकांना सध्या आर्थिक फटक्याच्या स्वरूपात होत आहे. तासनतास रिक्षा रांगेत उभ्या आहेत, त्यामुळे रिक्षा व्यवसायावरती परिणाम झालेला पाहायला मिळतोय. पेट्रोल आपण साठवून ठेवू शकतो, पण गॅस आपण साठवून ठेवू शकत नाही. त्यामुळे उपलब्ध असणाऱ्या गॅसवरतीच रिक्षा चालकांचा आणि खाजगी वाहन चालकांचा धंदा होत असतो. सामान्य नागरिकांनाही आपल्या वाहनात गॅसची गरज असते. दूरवरून आलेल्या पर्यटकांनाही सी एन जी गॅसच्या तुटवड्याचा फटका सहन करावा लागतोय. त्यांनाही रांगेत उभं राहून गॅस खरेदी करावा लागत आहे. रत्नागिरी शहरातील गॅस टंचाई कायमस्वरूपी संपुष्टात आणावी अशी मागणी रिक्षा व्यावसायिक संघटना सध्या करीत आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये येत्या चोवीस तासात मान्सूनपूर्व पाऊस आणि वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. रविवारपासून मध्य महाराष्ट्र घाट आणि दक्षिण कोकण विभागातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटांसह वादळ आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये अनेक भागात या रविवारपासून पाऊस आणि वादळाची शक्यता आहे. मुंबईच्या पूर्वेला बदलापूर, कर्जत, कल्याण, डोंबिवली, पनवेलसारख्या भागात वादळी वाऱ्याची शक्यता निर्माण झाली. रविवारपासून मुंबईसह उपनगरात वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील चोवीस तासात धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर या भागात तुरळक पावसाची शक्यता वर्तवली. याशिवाय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बांदा येथे सुरू असलेले उड्डाणपुलाचं काम आक्रमक स्थानिक ग्रामस्थांनी सध्या रोखलेलं आहे. सर्व्हिस रोडची रुंदी वाढवणे आणि डांबरीकरणाची मागणी या मागण्यांसाठी उड्डाणपुलाचं काम सध्या रोखण्यात आलं आहे.
या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी एकत्र आलो. या ठिकाणी पी वन जो पिलर आहे तिकडे फक्त सहा मीटर रुंदी ठेवलेली आहे सर्व्हिस रोडची, गटार धरून सहा मीटर, ॲक्च्युली त्यांच्या डायग्रामप्रमाणे ती नऊ मीटर एवढी आहे. भविष्यात बांदा गावाचा विकास किंवा विस्तार विका विचारात घेतला तर हा रस्ता अतिशय महत्त्वाचा गावाच्या दृष्टीने आहे. हा सर्व्हिस रोड मोठा असणे भरपूर महत्त्वाचे आहे, कारण दोडामार्ग तालुक्यातील सर्व वाहने, त्याचप्रमाणे विलोडा पंचक्रोशीतील गावे, त्या गावात जाणाऱ्या सर्वांची वाहने ह्याच रस्त्याने उतरतील आणि भविष्यात या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या निर्माण होऊन कोणती अडचण होऊ नये म्हणून आज आम्ही अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी इथे आलो होतो. अधिकारी कुठचंही समर्पक उत्तर देऊ शकले नाही, त्यामुळे आम्ही हे काम पुन्हा बंद करण्याचा त्यांना.
रत्नागिरीत तापमान अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवलं गेलं आहे. त्यामुळे या परिसरातील हापूस आंबा भाजून गळ झाले. तसंच काढणी केलेल्या फळांमध्ये साका तयार झालेला आहे. हे प्रमाण मोठ्या फळांमध्ये सर्वाधिक आढळत असल्याचं आंबा बागायतदारांचं मत आहे. गेल्या काही दिवसात उष्मा लाटा मोठ्या प्रमाणात येत आहे. रत्नागिरीत तापमान अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवलं गेलं आहे. त्यामुळे या परिसरातील हापूस आंबा भाजून गळ झाले. तसेच काढणी केलेल्या फळामध्ये साका देखील तयार झालेला आहे. हे प्रमाण मोठ्या फळामध्ये सर्वाधिक आढळत असल्याचं आंबा बागायतदारांचं मत आहे.
उन्हाचा परिणाम होऊ नये यासाठी सूर्याची प्रखरता जाणवणाऱ्या दिशेची फळे लवकर काढली जात आहेत. तसेच झाडांना वेळेत पाणीही दिले गेलेलं आहे. कोकण कृषी विद्यापीठाकडून झाडांना पाणी देण्याच्या सूचनांचं पालन होतेच असे नाही. उत्पादन खर्च वाढवण्याच्या भीतीने आणि बाजारात दर स्थिर असल्यामुळे अनेक बागायतदार लालसर झालेला आंबा आठ ते दहा दिवस आधीच काढत आहेत. मात्र असा आंबा पिकला तर त्याच्या चवीवरती आणि आकारावरती परिणाम दिसून येतो. या सर्वांचा परिणाम आंबा दरावरती होत असून बागायतदारही सध्या हतबल झालेले आहेत. सध्या मे महिना आला तरी सर्वसामान्यांना हापूस आंब्याची चव चाखता आलेली नाही. अशातच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील तीनबत्ती नाका येथील बाजारात हापूस आंबे दाखल झाले आणि ग्राहकांनी मोठ्या आशेने आंबे खरेदी देखील केले. पण हे आंबे खाण्यासाठी घेतले असता बाहेरून अगदी चांगले वाटणारे आंबे आतून खराब आणि सडलेले निघाले. त्यामुळे ग्राहकांमधून मोठी नाराजी आणि त्या आंबे विक्रेत्यांबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता हापूस आंबे खरेदी करताना आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. कोकणातून मुंबईत जाणारा आंबा यापूर्वी लाकडी पेट्यातून पाठवला जात होता, परंतु मुंबईच्या ए पी एम सी मार्केटमध्ये पाठवला जाणारा आंबा हा लाकडी पेटीनंतर पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये पाठवला जात होता. आता तर प्लॅस्टिकच्या कॅरेटमधून आंबा पाठवला जात आहे. पाच डझनाचे आंबे निळ्या किंवा अन्य रंगाच्या कॅरेटमधून ए पी एम सी मार्केटमध्ये जातात आणि तिथे हे आंबे गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी ही आंब्याची रिकामी कॅरेट कोकणातील देवगडसह ज्या ज्या भागातून जाते त्या ठिकाणी ती परत येते. आंबा कॅरेटमधून जात असल्याने तो सुरक्षित जात असल्याचा दावा येथील शेतकरी करत आहेत. त्यामुळे पेटींचा होणारा खर्च पण वाचतो आणि आंबा सुरक्षित जातो असा दावा येथील शेतकरी करतायत. पाच डझनाची भरलेली प्लॅस्टिकची कॅरेट गाडीतून सुरक्षितपणे जाते आणि सुरक्षित येते, त्यामुळे आंबा खराब होत नाही किंवा चिरडून जात नाही असं शेतकऱ्यांना आणि बागायतदारांना वाटतंय.
गेल्या प्र पूर्वीपासून जो लाकडी पेट्यामध्ये मुंबईला मा मार्केटला माल जायचा, त्याच्यानंतर लोखंडी ट्रंकमधून जायचा, त्यानंतर पुट्टा बॉक्स आला आणि आता अशोक हांडेंनी स्वतः नेतृत्व करून की आपल्या वच्छादांना प्लॅस्टिक क्रेटमधून माल पाठवा आणि तो सुरक्षित जावा यासाठी त्यांनी प्रयत्न केला. गेली पाच सहा वर्ष या प्लॅस्टिक क्रेटमधून हा वाशी मार्केटला माल जातो. याचं एक अतिशय वैशिष्ट्य म्हणजे बाहेरला पेटीपेक्षा लवकर गेलं जातं, माल सुरक्षित मुंबईला पोहोचतो. त्याचप्रमाणे मालाला पूर्णपणे चारी बाजूने संरक्षण मिळतं. लाकडी पेटीमध्ये किंवा लोखंडी ट्रंकांमध्ये मार लागण्याची शक्यता असते, परंतु हा जो प्लॅस्टिक क्रेट काढला आहे ठेवायलाही सोपं, मल्टीपर्पज वापरायलाही बरं, अशा पद्धतीने चांगला त्याचा वापर केला जातो. आणि या क्रेटचा इतर कामासाठी, बागेतून आंबे हाणण्यासाठी किंवा बागेमध्ये ख शेणखत घालण्यासाठी कि किती किंवा जो बागेमध्ये कचरा आहे उचलण्यासाठी मल्टीपर्पज म्हणून वापर केला जातो. खरोखर हे क्रेटचं या ठिकाणी चांगल्या प्रकारे केल्यामुळे शेतकऱ्यांना कमी वेळामध्ये चांगलं काम होऊ शकतं आहे.
अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा चिपळूणच्या वतीनं दिनांक अकरा मे ते वीस मे या कालावधीत इंदिरा सांस्कृतिक केंद्र चिपळूण येथे बालनाट्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून खास नाशिकहून आलेले ज्येष्ठ रंगकर्मी श्री सुरेश गायधनी यांच्या समवेत स्थानिक प्रशिक्षक श्री दिलीप आंबरे व संकेत हळडे मुलांना अभिनयाचे प्रशिक्षण देणार आहेत. आज सकाळी नऊ वाजता चिपळूण येथील ज्येष्ठ साहित्यिक व रंगकर्मी श्री प्रकाश देशपांडे यांच्या शुभ हस्ते आणि प्रशिक्षक श्री सुरेश गायधनी यांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना नाट्य परिषदेच्या चिपळूण शाखेचे कार्याध्यक्ष श्री दिलीप आंबरे म्हणाले की गेली अठरा वर्ष इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र बंद होते, त्यामुळे चिपळूणमधील नाट्य चळवळ थंडावली होती. चिपळूण ही कोकणची सांस्कृतिक राजधानी असली तरीही गेल्या अठरा वर्षात दोन पिढ्यांचे सांस्कृतिक नुकसान झालेले आहे आणि म्हणूनच नाट्य परिषदेच्या या शाखेने हे शिबिर आयोजित करून झालेलं नुकसान भरून काढण्याचा हा प्रयत्न केला आहे. नाशिकहून आलेले शिबिराचे प्रशिक्षक श्री सुरेश गायधनी यांनी शिबिरार्थींना अभिनय शिकवण्यासाठी अनुशासन फार महत्त्वाचं आहे असं सांगितलंय. यावेळी चिपळूणमधील नाट्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, कार्याध्यक्ष श्री दिलीप आमरे तसेच सर्व प्रमुख पदाधिकारी व सदस्य यावेळेला उपस्थित होते. सुमारे साठहून अधिक शिबिरार्थी या शिबिरात सहभागी झालेले आहेत.
फक्त उद्घाटन असल्यामुळे आणि आपले पालक आपल्या बरोबर असल्यामुळे काही सूचना, काही महत्त्वाच्या गोष्टी की ज्या आपल्याला आवश्यक आहेत, जे आपण केल्या पाहिजेत, पाळल्या पाहिजेत आणि तरच हे शिबिर यशस्वी होईल. मग काय काय गोष्टी आहेत? एक म्हणजे आपण वेळ पाळली पाहिजे. दुसरी आपल्याला पाळायची ती शिस्त, अनुशासन पाळायचं. तिसरं, आपल्याला जे इथे मी शिकवणार आहे किंवा जे सांगणार आहे, जे आपण करणार आहोत, ते घरी गेल्यानंतर वहीत लिहून काढायचं आहे. इथे नाही वही आणायची, घरी गेल्यानंतर वहीत लिहून काढायचं. शेवटच्या दिवशी तुमच्या वह्या तपासतील, खरंच काय शिकवलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, खरंच लिहिलं की नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे मला काहीतरी करायचंय, कोणीतरी मला इथे बळबळ आणलाय नाही, मला करायचंय, ही भावना, ही जिद्द मनात ठेवली तर आपण शिबिर यशस्वी करू.
मावळ मतदारसंघात इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना निवडून आणण्यासाठी सर्वच पक्षीय नेते व कार्यकर्ते जीवाचं रान करतायत. गावागावात सभा, बैठका यांनी सध्या जोर देखील पकडलाय. शिवसेना उबाठा गट, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी हे सध्या जोमाने प्रचार करतायत. आपल्या नवनवीन आयडियांसाठी प्रसिद्ध असणारे आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी उत्साही व कल्पक घोषणांनी मशाल निशाणीचा प्रचार सर्वत्र व्हायरल होत आहे. खुद्द उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी सुद्धा या प्रचारासाठी डॉक्टर शेखर जांभळे यांचं कौतुक केलेलं आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी या मतदारसंघातील पाच वर्ष मालिका क्षेत्रातील अभिनयातून ब्रेक घेण्याचा निर्णय जाहीर केला आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले डॉक्टर अमोल कोल्हे.
शिरूर लोकसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न हे गेल्या पाच वर्षात आपण मार्गी लावत आणलेले आहेत. गेल्या काही वर्षात, गेल्या काही महिन्यांमध्ये जी राजकीय स्थित्यंतर झाली ती पाहता स्वतः लोकसभेचा उमेदवार असतानाही आठ मतदारसंघांमध्ये, आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचारासाठी मला जातानाही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यासाठी लागणारा वेळ आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघाने हे अनुभवलं की पंधरा वर्ष एका व्यक्तीला संधी दिल्यानंतर पंधरा वर्षात एकही मोठा प्रोजेक्ट आला नव्हता, परंतु अवघ्या पाच वर्षात हे एवढे प्रोजेक्ट्स हे आता अगदी मार्गी लागलेले आहेत. त्यामुळे हे प्रत्यक्षात येण्याच्या दृष्टीनं वेळ देणं गरजेचं आहे आणि मालिका विश्वात काम करताना एवढा वेळ देणं शक्य नाही. त्यामुळे मालिका विश्वातून अभिनयाला हा नक्कीच पुढच्या पाच वर्षांसाठी का होईना पण ब्रेक हा द्यावा लागणार. मला माहिती आहे अनेक चाहत्यांची यामध्ये निराशा होऊ शकते, परंतु ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं हा विश्वास माझ्यावर दाखवण्याचं ठरवलेलं दिसतंय त्या दृष्टीनं या बाबत निर्णय हा घ्यावा लागेल आणि पाच वर्षांसाठी का होईना परंतु मालिका विश्वातल्या अभिनयातून मला ब्रेक घ्यावा लागेल.
वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार माधवी जोशी या मावळ लोकसभा स्थापित झाल्यापासून पहिल्या स्त्री व्यक्तिमत्व म्हणून लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. आज माधवीताई जोशी युवा प्रतिष्ठान कार्यालय चार फाटा कर्जत ते डिकसळ नेरळ बाजारपेठ कळंब कशेळे तसेच जामरुंग कोटिंबे भाळीवाडी भांडवणे कर्जत बाजारपेठ खालापूर चौक सर्वत्र मतदारसंघात जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी हुतात्मा चौक नेरळ येथे हुतात्म्यांना माधवीताईंनी अभिवादन केले. नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन प्रचारपत्रकांचं वाटप देखील करण्यात आलं. अशातच निवडणूक चिन्ह रिक्षाचा मतदारसंघात जोरदार प्रचार ही करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीची रॅली आणि या गाव बैठकांना मोठा प्रतिसाद मिळतोय. माधवी जोशी या सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत त्यांचा विकास कामांचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल असा विश्वास जनतेतून व्यक्त होत आहे.
नक्कीच बाळासाहेबांनी माझ्यावरती खूप विश्वास ठेवलेला आहे आणि जर आपण बघितलं तर मावळमध्ये आत्तापर्यंत महिला उमेदवार खासदारकीसाठी आत्ता पहिलाच दिलेला आहे आणि नक्कीच बाळाशा बाळासाहेबांसाठी मी माझं तन मन धन हे वाहून काम करते आणि नक्कीच त्यांना विश्वास देते की ही लढाई मी जिंकणार आहे आणि इतिहासामध्ये नाव करणार आहे की पहिली मावळची जी महिला खासदार आहे ती वंचित बहुजन आघाडीची असणार आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानलेले आहेत.
तसेच या ठिकाणी आनंद देखील साजरा करण्यात आला आहे. फटाके वाजवून व पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी इंडिया आघाडीचे पदाधिकारी, सदस्य यांची उपस्थिती यावेळेला लक्षणीय होती. सत्याला त्रास होऊ शकतो पण पराभूत होत नाही, हुकुमशाहीचा अंत निश्चित होईल असा आशावाद यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी व्यक्त केला आहे.
आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंदजी केजरीवाल यांना आज जामीन मिळाला आणि सर्व तमाम भारतीयांना न्याय मिळाला आहे असं मी सांगेल. आज त्यांचा हा आनंद संपूर्ण भारतभर साजरा होतोय. आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने हाळ या ठिकाणी हा आनंदोत्सव साजरा करतोय आणि नक्कीच ही एक प्रकारे विजयाची नांदी आहे. साहेब आमचे बाहेर आले आणि नक्कीच इंडिया आघाडीचाच पंतप्रधान बसेल.
सध्या उन्हाळी सुट्टी आणि गावाकडे लग्न सोहळे इतर कार्यक्रम निमित्ताने मुंबईकर चाकरमानी ही आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गावी जात असल्याने मुंबई गोवा हायवेवरती सकाळपासूनच वाहनांच्या जवळजवळ दहा किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत. माणगाव ते इंदापूर दरम्यान मुंबई गोवा हायवे ट्रॅफिकच्या घेऱ्यात असून मुंबईकर चाकरमानीसोबतच इतर वाहनांना या समस्येचा चांगलाच फटका बसलेला आहे. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घराघरातील एकतरी व्यक्ती उद्योग, व्यवसाय, नोकरीनिमित्त मुंबईत स्थावर आहे. मुंबई आणि उपनगरात असलेले हे सर्व चाकरमानी दरवर्षी उन्हाळी सुट्टी, होळीचा सण आणि गणेशोत्सवात न चुकता कोकणात येतात. दरवर्षी उन्हाळ्यात येणारे चाकरमानी हे कोकणी मेव्याचा मोठ्या प्रमाणावरती आस्वाद घेतात. त्यामुळे उन्हाळ्यात मुलांच्या परीक्षा संपल्यानंतर चाकरमान्यांना गावचे वेध लागलेले, त्यामुळे आता मुंबईतून पुण्यातून चाकरमानी कोकणात दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मुंबईतून कोकणात येणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या सध्या फुल झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी आणि दहावी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यासंदर्भात वेगवेगळ्या बातम्यांमुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग गोंधळून गेलाय. मात्र बारावीचा निकाल मे महिन्याचा तिसरा आठवडा आणि दहावीचा निकाल चौथ्या आठवड्यात जाहीर करणार आहोत. तसेच दोन्ही निकालाची तारीख निश्चित होताच मंडळातर्फे अधिकृतरित्या सांगण्यात येईल अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली. दोन्ही परीक्षांच्या उत्तरपत्रिका तपासून पूर्ण झालेल्या आहेत. तसेच गुणपत्रिका तयार करण्याचं काम वेगानेही सुरू आहे. साधारणपणे मे अखेर निकाल जाहीर करणार असल्याचं यापूर्वीच राज्य मंडळाच्या अध्यक्षांनी स्पष्ट केलं होतं. दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवगडमधील कुणकेश्वर मंदिरात हजारो हापूस आंब्याची आरास करण्यात आले. सिंधुदुर्गच्या कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने कुणकेश्वरच्या चरणी हजारो आंब्यांची सजावट करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि पिंडी सभोवताली हजारो आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आले. हजारो हापूस आंब्यांच्या सुगंधाने मंदिर परिसर दरवळून गेला होता. कुणकेश्वर, मिठमुंबरी तसेच तालुक्यातील बागायतदारांनी हापूस आंब्याच्या पेट्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात आरास करण्यासाठी स्वखुशीने दिल्या होत्या. यावर्षी सातत्याचे वातावरणात होणारे बदल, अतिउष्णता यामुळे आंबा पीक कमी आलं आहे. तरी बागायतदारांनी कुणकेश्वर मंदिर गाभाऱ्यात शिवलिंगाभोवती सजावट करण्यासाठी देवगड हापूस आंबे दिले. दरम्यान कुणकेश्वर चरणी आंब्याची आरास गेल्या दहा वर्षांपासून केली जाते. कुणकेश्वर मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराची बांधणी वास्तुकलेचा सुंदर नमुना आहे. गेली दहा वर्ष कुणकेश्वर मंदिरामध्ये आंबा महोत्सवाचं नियोजन करण्यात येत आहे.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.